आज एक जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान पार पडलं. संध्याकाळी सहा वाजता मतदान प्रक्रियेला पूर्णविराम झाला आणि त्यानुसार प्रत्येक जण exitpoll प्रसिद्ध करण्यात आले. आजपासून तीन दिवसांनी म्हणजे चार जूनला राज्याच्या राजकारणात महाभूकंप पाहायला मिळणार आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेला हा लोकसभेचा खेळ येत्या चार जूनला संपणार आहे आणि त्या खेळात कोण बाजी मारणार आणि कोण हार पत्करणार हे समजेलच. यंदाच्या निवडणुकीत NDA विरुद्ध इंडिया आघाडी असा थेट सामना पाहायला मिळाला. आज संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनंतर exitpoll जाहीर करावेत असे आदेश निवडणूक आयोगाने जारी केले आहेत. त्याचप्रमाणे exitpoll प्रसिद्ध करण्यात आले. टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आघाडीवर आहे असं चित्र दिसून येत आहे. दोन वेगवेगळे पक्ष स्थापन झाल्यानंतर मतदार हे राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा दोन दोन वेगवेगळ्या पक्षांच्या निवडणुकांना सामोरे गेले होते. चौदा ठिकाणी ठाकरे गटाला यश मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा झेंडा महाराष्ट्रात फडकणार आणि महायुतीचं पंचेचाळीस पेक्षा अधिकचं स्वप्न भंगणार की काय असा अंदाज वर्तवला जातो. एक्झिट पोलनुसार ठाकरेंना अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. आधीच्या निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर दोन हजार चौदा मध्ये सरासरी आठ एक्झिट पोल्सने भाजप प्रणित NDA ला दोनशे त्र्याहत्तर जागा तर काँग्रेस प्रणित युपीएला एकशे पाच जागांचा अंदाज वर्तवला होता. पण त्या वर्षी आलेल्या मोदी लाटेमुळे NDA ला तीनशे छत्तीस जागा तर युपीएला अवघ्या साठ जागा देशभरात मिळाल्याचं दिसून आलं. यापैकी अनुक्रमे भाजपाला दोनशे ब्याऐंशी तर काँग्रेसला चव्वेचाळीस जागांवर विजय मिळाला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांवेळीही NDA ला मिळालेल्या जागांपेक्षा कमी जागा एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आल्या होत्या. पाच वर्षांच्या या निवडणूक निकालाआधी जाहीर झालेल्या सरासरी तेरा एक्झिट पोल्समध्ये भाजप प्रणित NDA ला तीनशे सहा जागा तर काँग्रेस प्रणित युपीएला एकशे वीस जागा वर्तवण्यात आल्या होत्या. पण प्रत्यक्षात NDA ला तब्बल तीनशे त्रेपन्न तर युपीएला त्र्याण्णव जागा जिंकता आल्या होत्या. यापैकी अनुक्रमे भाजपला तीनशे तीन तर काँग्रेसला बावन्न जागांवर विजय मिळाला होता. त्याचप्रमाणे जर बघायला गेलं तर दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीमध्ये भाजपचा डंका वाजला असून दिल्लीत भाजप प्रणित सरकार येईल असा अंदाज वर्तवला जातोय. पण महाराष्ट्रातील शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या ठाणे मतदारसंघात राजन विचारे हे आघाडीवर आहेत तर नरेश म्हस्के पिछाडीवर आहेत. त्यामुळे गड मुख्यमंत्र्यांना राखता येणार नाही असं दिसतंय. महाराष्ट्रातील शिंदे गटाच्या तेरा खासदारांचा आकडा यंदा अवघ्या चार जागांवर येण्याचा अंदाज वर्तवला जातोय तर चौदा ठिकाणी ठाकरे गटाला यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बीडमध्ये भाजपचे पंकजा मुंडे ह्या आघाडीवर असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे हे पिछाडीवर आहेत. त्याचबरोबर महाराजांची गादी असलेल्या कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज यांनी आघाडी पत्करली आहे तर तळ कोकणात भाजपचे नारायण राणे हे आघाडीवर असल्याचं दिसतंय.
ठाकरे आणि शिंदेच्या प्रतिष्ठेची लढाई असणाऱ्या कल्याण आणि ठाणे मतदारसंघात काही वेगळे चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेचा बालेकिल्ला असणारा ठाणे मतदारसंघात ठाकरेंचे राजन विचारे यांनी आघाडी घेतली आहे, तर शिंदेच्या नरेश म्हस्के हे पिछाडीवर पडल्याचं दिसतंय. त्याचबरोबर शिंदेचे पुत्र असलेले कल्याण मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांनी आघाडी पत्करून ठाकरेंच्या वैशाली दरेकरांना मागे टाकलंय. आणि ajitpawar आणि sharad pawar यांच्या कुटुंबियाची लढाई असलेल्या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आघाडी मारली आहे, तर वहिनी सुनेत्रा पवार या पिछाडीवर पडल्यात. त्याचबरोबर साताऱ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शशिकांत शिंदे यांच्या विरोधात भाजपचे उदयनराजे भोसले अशी लढाई होती, पण आता exitpoll नुसार शशिकांत शिंदे हे आघाडीवर असून उदयनराजेंना मागे टाकले. खासदार नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी exitpoll नुसार अमरावतीत आघाडी घेतली आहे. NDA ला तीनशे अडुसष्ट जागांपैकी तीनशे त्रेपन्न जागा मिळण्याची शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला एकशे तेहतीस पैकी एकशे अठरा जागा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांपैकी त्रेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. आतापर्यंतची ही आकडेवारी पाहता महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA आघाडी ही नंबर वन एक वर असेल असं चित्र दिसून येत आहे.